chhatrapati sambhaji maharaj म्हणजे जगाच्या इतिहासातील एक महान अजिंक्य योद्धा. छत्रपती संभाजी महाराजांनी एकशे वीस लढाया केल्या आणि एकशे वीस लढायाही सर्व जिंकल्या, असा अजिंक्य योद्धा. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर औरंगजेब नऊ लाखाची फौज घेऊन या स्वराज्यात आला, हे स्वराज्य गिळण्यासाठी. छत्रपती शंभूराजांनी या स्वराज्याच्या रक्षणासाठी या औरंगजेबाची तीन लाख फौज कापून काढली साडेआठ वर्षामध्ये आणि औरंगजेबाच्या समोर एकदाही हार खाल्ली नाही. आणि त्याच वेळी औरंगजेबानं ओळखलं की छत्रपती शंभूराजांना आपण समोरून युद्धामध्ये हरवूच शकत नाही आणि म्हणून त्यांनी आपल्याच माणसाला गद्दार बनवलं. म्हणजे गद्दार झाले आपल्या समाजातली माणसं, म्हणजे छत्रपती शंभूराजांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि त्याचा भाऊ कान्होजी. आणि जमिनीच्या तुकड्यासाठी, पैशासाठी छत्रपती शंभूराजांचा पत्ता सांगितला, कुठं सापडतील राज. आणि याच नऊ वर्षाच्या वादळी पराक्रमानंतर एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यानं शंभूराजांना संगमेश्वरामध्ये कैद केलं आणि शेवटी चाळीस दिवस अत्याचार करून औरंगजेबानं शंभूराजांना ठार मारलं. जिथे शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला त्या शंभूराजे balidan भूमीचा असा रहस्यमय इतिहास आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हे स्वराज्य बारा बलुतेदारांनी निर्माण केलंय हे नक्की आपल्याला कळेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Pune शहरापासून पस्तीस किलोमीटर अंतरावरती असलेला इंद्रायणी भीमा भामा या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावरती वसलेलं Tulapur हे गाव आणि इथेच शंभूराजांना ठार मारलं होतं. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर प्रथमतः अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडावरती नेण्यात आलं होतं. आता अहिल्यानगर म्हटलं जातं. आणि त्यानंतर शंभूराजांना त्रिवेणी संगमावरती वसलेल्या Tulapur या ठिकाणी कवी कलश आणि शंभूराजांना कैद करून आणलं होतं. छत्रपती शंभू महाराजांचे एकूण दोन समाधी आहेत, त्यापैकी तुळापुरात असलेली पहिली समाधी आणि इथेच शंभूराजांना साखळदंडानं जखडून ठेवलं होतं या राक्षसी वृत्तीच्या औरंगजेबानं. अहो, इथेच शंभूराजांचे डोळे काढले, इथेच शंभूराजांची जीभ छाटली होती, संपूर्ण सर्व अंगावरती जखमा केल्या होत्या या राक्षसांनी. आणि शेवटी इथेच शंभूराजांनी या स्वराज्यासाठी, या हिंदू धर्मासाठी balidan दिलं होतं. आणि या समाधी स्थळावर असलेला हा छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण कृती पुतळा, शंभूराजे स्मारकाच्या समोरच्या जागेवर असलेला छंदो गामात्य कवी कलश यांची समाधी, छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबत यातना सहन करत कवी कलशाला सुद्धा याच ठिकाणी ठार मारण्यात आलं होतं.
कवी कलश यांच्या समाधीच्या मागच्या जागेत असलेलं हे प्राचीन संगमेश्वर मंदिर इसवी सन सोळाशे तेहतीस साली शहाजी राजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची माहिती इतिहासात उपलब्ध होती. तुळापुरात असलेली छत्रपती संभाजी महाराजांची समाधी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांचं मस्तक कलम केलं होतं. शंभूराजांचं मस्तक कलम केलेलं होतं आणि शंभूराजांच्या शरीराचे तुकडे याच इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकून देण्यात आले होते. शंभूराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्याची हिंमत त्यावेळी कोणाचीही होत नव्हती. त्याचं कारण या औरंगजेबानं असा फतवा काढला होता की संभाजीराजांच्या शरीराच्या तुकड्याला जो कोणी हात लावेल त्याचा हात कलम केले जातील, त्या व्यक्तीचा शिरछेद केला जाईल आणि गावातील झाडावरती अडकवला जाईल, असं त्या ठिकाणी फरमान काढलं होतं या औरंगजेबानं. आणि त्याच वेळी नदीच्या काठावर गेलेली जनाबाई परटीन कपडे धुण्यासाठी गेली होती आणि याच जनाबाई परटीनं पाहिलं की नदीच्या काठावर पडलेलं शंभूराजांचं तुकडं शरीराचं, डोळ्यात पाणी आलं या जनाबाई परटीण्याचा की शिवबा राजांच्या पोराचं तुकडं या ठिकाणी पडावं आणि आम्ही गप्प राहावं. जनाबाई परटीन वाऱ्याच्या वेगानं पळत गेली गावात. गावातल्या पाटलाला हे सगळं सांगितलं आणि त्यावेळी त्या गावाच्या पाटलानं सांगितलं की औरंगजेबाची पाच लाखाची फौज आपल्या गावाच्या बाजूनी, काय करावं पाटलालाही कळेना. त्यावेळी जनाबाई परटिनीनं त्या ठिकाणी सर्व गावातील स्त्रिया जमवल्या होत्या. वेळ रात्रीची होती, अंधारी होती, अमावस्येची होती आणि त्याच ठिकाणी जनाबाई परटिनीनं निश्चय केला होता की पाटील तुम्ही येत नसाल तर आम्ही जाऊ स्त्रिया. त्यावेळी त्या गावच्या पाटलानं सांगितलं, जनाबाई आमचंही तेवढंच प्रेम छत्रपती शंभूराजांच्या वरती आहे. हे सगळं बोलणं त्या ठिकाणी गोविंद महार ऐकत होता. मित्रांनो, गोविंद महार फार मोठं योगदान या ठिकाणी. गोविंद महार म्हणजे रायाप्पा, छत्रपती शंभूराजांना सोडवाय गेलेला रायाप्पा आणि या रायाप्पाचाच मावस भाऊ हा गोविंद महार होता. गोविंद महारानं सांगितलं, चला आपण जाऊया. औरंगजेबाला कळालं आणि त्यानं शिरछेद केला तरी चालेल, मरायचं तर या स्वराज्यासाठी. आपला राजा आपल्या स्वराज्यासाठी गेला, मग आपणही जाऊया राजासाठी. आणि त्या ठिकाणी गोविंद महार, पाटील, जनाबाई, अनेक स्त्रिया आणि या वडू गावातील ग्रामस्थ. बांधवांनो, हा खरा इतिहास आहे, ऐका आपण. हा राजकारण्यांचा इतिहास नाही. वडू गावातील ग्रामस्थ त्या ठिकाणी होते.
अंधाऱ्या रात्रीत नदीच्या काठावरती सगळी लोक गेली. छत्रपती शंभूराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्यात आले. हे तुकडे शिवण्याचं कामही केलं. आता शंभूराजांच्या शरीराला अग्नी द्यायचा कुठं? कारण ज्याच्या जागेत देणार त्याचा शिरच्छेद होणार हे नक्की होतं. कारण ही बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचणार हे बी नक्कीच होतं. आणि त्याच वेळी गावाच्या जवळ असणारी जागा ही गोविंद महाराजची होती. सत्य परिस्थिती. गोविंद महाराजांनी सांगितलं की माझ्या जागेमध्ये शंभूराजांना अग्नी द्या. गावातल्या तरुण पोरांनी गौऱ्या लाकडं जमा केली आणि त्या ठिकाणी छत्रपती शंभूराजांच्या शरीराला अग्नी देण्यात आला. तर मित्रांनो, त्यावेळी वडू गावातील तरुण पोरांना पाटलांनी सांगितलं होतं की शंभूराजांच्या अग्नीमध्ये कुठलाही अडथळा आला नाही पाहिजे, गावाच्या कडेने रक्षण करा. आणि बांधवांनो, वडू गावातील तरुण पोरं हातामध्ये गोफणी घेऊन त्या गावाच्या कडेनं उभी होती. पाटलाने आदेश दिलता की पोरांनो, जीव गेला तरी बेहत्तर, पण एकही औरंगजेबाचा सैनिक या वडू गावामध्ये शिरला नाही पाहिजे. विचार करा बांधवांनो, ही खरी परिस्थिती त्या काळची. कारण आताचे राजकारणी लोक प्रत्येक जातीमधली केवळ आपली पोळी भाजण्यासाठी वेगवेगळा इतिहास त्या ठिकाणी सांगितला जातो. आणि ही चिता गोविंद महाराजच्या जागेमध्ये पेटली गेली आणि त्या ठिकाणी छत्रपती शंभूराजाचा अंत्यसंस्कार त्या ठिकाणी करण्यात आला. आणि त्या ठिकाणची जी समाधी आहे ही दुसरी समाधी. तर बांधवांनो, छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजीराजे कुठलाही जातीभेद त्या ठिकाणी नव्हता. बारा बलुतेदारांना घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्यामध्ये असणारा प्रत्येक मावळा हा फक्त मावळा शब्द त्या ठिकाणी वापरला जात होता, कुठलीही जात नव्हती. मराठा, मराठा सैनिक, मावळा हा शब्द त्या ठिकाणी होता, कुठलीही जातपात नव्हती. आणि म्हणूनच बांधवांनो, गोविंद महाराजचं, जनाबाई परटिनीचं, त्या गावच्या पाटलाचं, वडू गावच्या सगळ्या लोकांचं त्या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. कारण शेकडो वर्षाचा काळ गेला, त्यावेळेला परिस्थिती ती वेगळी होती. आता केवळ स्वतःच्या नावासाठी की आमचा पुढाकार होता. अरे बाबा, तो काळ वेगळा होता. त्या ठिकाणी त्या ठिकाणी जातपातच नव्हती. प्रत्येकाचं देह होतं की स्वराज्याचं रक्षण, आमचं स्वराज्य, असं त्यावेळी काळ होता. मग ज्याचं योगदान आहे त्याचं योगदान तर राहणार, त्यात काय शंका नाही. आणि म्हणूनच बांधवांनो, वडू बुद्रुक गावात असलेली ही छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी. समाधीच्या जवळ असलेला भव्य अशा या दालनामध्ये अनेक ऐतिहासिक चित्रांच्या माध्यमातून छत्रपती शंभूराजे आणि मावळ्यांचा इतिहास त्या ठिकाणी जिवंत करण्याचं काम करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, छत्रपती शंभूराजांच्या बलिदानामुळं आज आपण हिंदू आहोत. कारण अनेक अत्याचार करताना ह्या औरंग्यानं छत्रपती शंभूराजांना धर्म बदल असं सुद्धा विचारलं होतं, तुला सोडून देतो, परंतु माझ्या राजानं धर्म बदलला नाही कधीच.
स्वतःचे प्राण दिले म्हणून तर आज आपण हिंदू आहेत. नाही तर त्यावेळी धर्म बदलला असताना तर मुसलमान सगळे आपण झालो असतो आणि आज आपणही असतो. त्यामुळे या स्वराज्य रक्षणासाठी नेहमी संघटित व्हा आणि संघटित जीवन जगा. छत्रपती शंभूराजांचा मंत्र आहे, छत्रपती शिवरायांचा मंत्र आहे, जातपात नको. म्हणून जीवनामध्ये बांधवांनो एकदा तरी या तुळापूर या ठिकाणी जा आणि छत्रपती शंभूराजांच्या समाधीवरती एकदा तरी नतमस्तक व्हा आणि कुठलीही जातपात मानू नका. लक्षात ठेवा, ही राजकारणी लोक, आता chhava पिक्चर आपण पाहिला, छत्रपती शंभूराजांचा पराक्रम या महाराष्ट्राच्या काय देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. परंतु या ठिकाणी राजकारणी जी मंडळी आहेत, प्रत्येक जाती जातीमध्ये बघा पुढारी आहेत, हे फक्त द्वेष पसरवण्याचं काम करतात. यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि या शिवाजी महाराज आणि संभाराजांनी स्वराज्य निर्माण केले, या स्वराज्याची गद्दारी करू नका. इमान राखा आणि राजांचा जो हा खरा इतिहास आहे हा लोकांच्या पर्यंत नक्की पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.